नमस्कार. जुन्या पेन्शनबाबत गंगा खेडकर या मॅडमनी उच्च न्यायालयामध्ये एक प्रकरण दाखल केलं होतं आणि उच्च न्यायालयाने सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला एक जजमेंट दिलं आणि ॲडव्होकेट सुरेश पाकळे यांनी सांगितलेली जी माहिती आहे त्यामध्ये अनेक शिक्षकांचा गोंधळ निर्माण झालेला आहे आणि बरेच फोन मला या ठिकाणी आले, म्हणून मी हा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. यामध्ये असं दिलेलं आहे की हे जजमेंट आहे आणि महाराष्ट्रातल्या सर्व दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आहे. त्यामध्ये दोन पार्ट येतात की शंभर टक्के अनुदान अनुदानावर असलेली शाळा किंवा कनिष्ठ महाविद्यालय असू शकतात, त्यावर जी तुकडी निर्माण होते आणि नवीन कनिष्ठ महाविद्यालयसुद्धा जी आलेली आहेत पण ते दोन हजार पाच पूर्वी नियुक्त असलेले तुकडीवर आणि कनिष्ठ महाविद्यालयावरील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी. दुसरा पार्ट असा आहे की दोन हजार पाच पूर्वी नियुक्त विना अनुदानित आणि अंशतः अनुदानित, परंतु दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदान या सगळ्यांना आलेलं आहे, असे सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी. आता आपल्याला काय करायचं आहे की हा निर्णय आला आहे सत्तावीस फेब्रुवारी, पंचेचाळीस दिवसामध्ये आपल्याला काही जे प्रस्ताव आहे शिक्षणाधिकारी कार्यालय आणि उपसंचालक कार्यालय या ठिकाणी आपल्याला सादर करायचे आहे. आप आता तेरा दिवस बाकी आहे आणि तेरा दिवसामध्ये एक छोटासा प्रस्ताव आपल्याला तयार करायचा आहे. काही शाळेमध्ये संपूर्ण शिक्षक दोन हजार पाच पूर्वीचे असू शकतात, म्हणजे ती शाळाच दोन हजार पाच पूर्वीची आहे. काही शाळेमध्ये दोन शिक्षक एक शिक्षक असतात, काही शिक्षक सेवानिवृत्त झाले आहे, काही मयत झालेले आहे, असे सगळे यामध्ये इन्क्लूड झालेले शिक्षक यांचा प्रस्ताव मी तुम्हाला एक कॉपी प्रस्तावाची पाठवते, ते वकील साहेबांनी दिली आहे. माननीय शिक्षणाधिकारी यां यांना ते पत्र मॅटर द्यायचं आहे शिक आपल्या शाळेच्या लेटर हेडवर, त्यामध्ये जुनी पेन्शन मिळण्याबाबत विषय आहे आणि माननीय उच्च न्यायालयाचं सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा आदेश, एक फॉर्मॅट आहे, त्या फॉर्मॅटप्रमाणे आपल्या या कॉपीला काही कागदपत्र जोडायची आहे. माननीय उच्च न्यायालयाचा सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसची प्रत जोडायची आहे, संस्थे संस्था आदेश प्रत जोडायची आहे, आपल्याला जी मान्यता मिळाली तेव्हा ती प्रतसुद्धा जोडायची आहे. वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के ज्या टक्क्या टप्प्यावर आले आहे तुम्ही तेव्हा, म्हणजे शंभर टक्क्यापर्यंत ती प्रतसुद्धा तुम्हाला जोडायची आहे. शंभर टक्के आलेली शाळा ते वर्ष हे कागदपत्र आपल्याला त्या प्रस्तावाला जोडायचे आहे. कोणताही गोंधळ न करता, बरेच जणांचे फोन आले की यामुळे पेन्शन मिळणार आहे, पण असं एक आपला पेन्शनसाठी चांगला प्रयत्न जर वकील साहेब करत असेल तर त्यांना आपण मदत करू, बाकी दुसरं काही नाही. प परंतु अमरावती विभागातील पाचही जिल्ह्यामध्ये मी अशी विनंती करते की एक एक दिवशी जाऊन प्रस्ताव टाकू नका. आपण सामूहिक एक दिवस ठरवून सामूहिक प्रस्ताव आपण शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये देऊ, कारण मी स्वतः त्या ठिकाणी येईल. बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि अमरावती एका वेळेस आपण त्या ठिकाणी प्रस्ताव सादर करू. शिक्षणाधिकारी कार्यालय त्या त्यावर काय निर्णय घेते किंवा तो प्रस्ताव शिक्षणाधिकारी उपसंचालक कार्यालयामध्ये पाठवू शकतात. त्यानंतरची प्रोसिजर वकील साहेब सांगतील त्या पद्धतीने आपण करू. परंतु गोंधळ न करता येणाऱ्या तेरा दिवसामध्ये आपल्याला पाच जिल्ह्यामध्ये एक एक दिवस ठरवून आपण तो प्रस्ताव सामूहिकरित्या सादर करू अशी विनंती करते.